सकाळचे पावणे पाच वाजले होते आणि मला टिफिनच्या तयारीला लागायचं होतं, पण त्याआधी ना रात्री काही भाजीला घेऊन आले होते हे आणि ते तसंच होतं. म्हटलं आधी ते ठेवून घेते. आता थंडी एवढी वाढली ना की जर्किंग दिवस रात्र नुसतं घालूनच बसावं असं वाटतं. आणि दक्षूला मी काय करते की असं गुंडाळून मस्त झोळीमध्ये टाकते आणि वरून असं ब्लँकेट टाकते, कारण किचनचा दरवाजा ना मला कंटिन्यू उघडावा लागतो, त्यामुळे खूप जास्त हवा येते. आणि शौर्याला सुद्धा ना मी पूर्ण स्वयंपाक झाल्याशिवाय आता उठवतच नाही. आता इथून मागे मी सकाळी टिफिन बनवायला उठले ना की दक्षूला असे खाली झोपू द्यायचे, पण तो काय करतो की उठला ना डायरेक्टली किचनमध्ये येतो आणि किचनमध्ये खूप दरवाजा उघडा असतो, त्यामुळे थंड हवा येते. पण कमीत कमी झोळीमध्ये असल्यावरती ना त्याला झोका देता येतो.
आज
शौर्याच्या टिफिनला सिंपलच अशी घोसाळ्याची भाजी बनवणार होते. त्यासाठी जिरे, मोहरी, कांदा छान असं तेलामध्ये परतून घेतलं.
त्यामध्ये
अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो ते परतल्याच्या नंतर ना घरातले काही मसाले आहेत ते ऍड केले, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट ऍड केला. खूप छान लागते भाजी. रात्री शौर्याचं जर्किंग रिसीव्ह झालं होतं, जे की थोडंसं कॉस्टली आहे पण एकदम क्वालिटी छान आहे. लिंक हवी असेल तर कॉमेंट करा किंवा ॲफिलेटमध्ये मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे, इथून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ना शौर्याचं आवरलं. आजकाल ना त्याला मलाच आंघोळ घालावी लागते, नाही तर इथून मागं तो करायचा, पण सकाळी ना आता खूप थंडी असते, त्याच्यामुळं त्याच्या स्कूलमध्ये सॅक रेस कॉम्पिटिशन होतं, त्यामुळे त्याची ते प्रॅक्टिस चालू होती. आता प्रॅक्टिस चालू होतीच पण तोपर्यंत बसचा आवाज आला, मग काय त्याला टाटा बाय बाय केलं. आता दुसरं मिशन माझं स्टार्ट झालं, कारण आमचे साहेब उठले होते. आता ना एवढ्यात कमीत कमी शौर्य स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर ना हा उठतो, नाही तर ना पहिलं सकाळी पाचलाच उठायचा माझ्यासोबत आणि मग कामांना खूप जास्त घाई व्हायची. पण आता कमीत कमी तो गेल्याच्या नंतर ना मग काही वाटत नाही आवरायला. आता रात्री झोपताना ना मी त्याला सॉक्स, टोपी, स्वेटर असं काहीच घालत नाही, कारण त्याला अजिबात झोप येत नाही, नुसतं तो इकडे तिकडे चळवळ करतो. त्यामुळे ना मग तो उठल्याच्या नंतर मी त्याला असं आवरते. त्याला टोपी आणि स्वेटरमध्ये एकदम पॅक करून घेतलं.
मग ते
आणि तोंडातले हे बोट आहेत ना आमच्या काही निघत नाही, कारण आमच्या आम्हाला आता दात निघायला लागलेत, त्यामुळे ते दात सळसळ करतात आणि सारखे तोंडामध्ये बोटं असतात. आता ह्या सतरा नोव्हेंबरला तो आठ महिन्याचा कंप्लीट झालाय. दिवस एवढे भरभर चाललेत ना.
खरं
तर आपल्या मुलांना मोठं होताना पाहणं किंवा त्यांच्या अशा गोड गोड ऍक्टिव्हिटीज पाहणं हे प्रत्येक आईसाठी खूप छान असतं, पण हे दिवस ना पुन्हा येत नाहीत. एकतर मुलं मोठी होतात पण आई कधीच मोठी होत नाही. हे डोळ्यात किती साठवून ठेवा आणि किती नको असं होतं. त्याला मग पिलूच्या अशा गोड गोड स्माइलनी आपला व्हिडिओ सुद्धा संपूया. आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक, फॉलो, subscribe करून घ्या. बाय.